विद्यार्थी मित्रांनो, चकवा देणारा प्रश्न काल आपण विचारला होता, त्याचं स्पष्टीकरण आज आपण देणार आहोत. त्याचबरोबर असा प्रश्न का विचारला जातो, असा टफ प्रश्न परीक्षेमध्ये का विचारले जातात, काही प्रश्न विचारले जातात, काही कॉमन प्रश्न असतात आणि ते कॉमन प्रश्न काय आपण रात्री दहाच्या <clears throat> सेशनमध्ये विचारले होते. सकाळी दहा वाजता मात्र एकच प्रश्न विचारलेला होता. त्या प्रश्नाचे उत्तर, दोन्ही प्रश्नाचे उत्तर आणि त्या विजेत्यांचीही नावं मी आता काही सांगणार आहे आणि ज्यांनी यूट्यूबवर योग्य उत्तरं दिली त्यांची मी नावं या ठिकाणी सांगणार आहे. तर पहिला प्रश्न जो होता, आपला एक प एकच प्रश्न विचारला होता सकाळच्या सेशनमध्ये, पहिल्यांदा तो सांगतो की खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे. पहिलं विधान होतं हैदराबाद हे शहर भारतात आहे, हैदराबाद हे शहर पाकिस्तानमध्ये आहे. तिसरं पर्याय होता हैदराबाद हे शहर भारत आणि पाकिस्तानात आहे. चौथा होता वरील सर्व विधाने बरोबर आहेत. आता काही जणांनी कशी घाई केली बघा, म्हणजे कोणताही म्हणजे हे का घाई करतो की नाही हे पाहिलं जातं. तुम्हाला हे तुम्हाला भारतात आणि पाकिस्तानात माहीत आहे की नाही पाहणं हा त्याचा मुख्य हेतू नाही. तुम्हाला ते माहिती पुन्हा काढू शकता ना. समजा तुम्ही एस पीची परीक्षा द्यायला तर एस पीला समजा माहीत नाही भारतात आहे की नाही, सध्या नाही माहिती, तर उद्या माहिती होऊ शकते ना. तेवढाच एक विचाराचे हे हेतू नसतो. तर तुम्ही घाई करता किती आणि तुम्ही तुम्हाला दुसऱ्या भारताचाच एकतर तुम्ही घाई करता की करत नाही, स्थिरता आहे का तुमच्यात हे बघितलं जातं. तुमच्यांची एक घाई करण्याची एक वृत्ती असते किंवा हां मला आलं आता पटकन द्यायची वृत्ती, आणि आहेच ना, शंभर टक्के खरं आहे ना असं वाटतं. पण तुमचं शंभर टक्के खरं असतं, पण अजून काही खरं असतं हे सुद्धा आपण समजून घेणं एक अधिकारी पदावर जाताना अतिशय गरजेचं असते. एकतर अधिकारी पदावर घेणाऱ्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाची चाचणीच या निमित्ताने घेतली जाते. म्हणजे त्या पदासाठी हा त्याची मानसिकता, त्याचं व्यक्तिमत्व योग्य आहे की नाही तपासण्याचा हा परीक्षा असतो. म्हणजे लेखी आणि मुलाखत या दोन्हीमध्ये तपासले. मुलाखतीबद्दल मी पुन्हा बोलणार आहे, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी मुलाखतीच्या अनुषंगाने बोलणार आहे. तर घाई करेल, आता याच्यामध्ये ती घाई झालेली आहे, पटकून लिहून टाकले हैदराबाद हे शहर भारतात आहे, पुढचं वाचलंच नाही. दुसरी गोष्ट काय आलं पाहिजे की अधिकारी वर्ग आणि की पुढच्याचंही म्हणणं, पुढच्याच्याही म्हणण्यामध्ये काय सत्यता असू शकते हे पडताळून पाहणं अतिशय गरजेचं असते. त्यामुळे दुसऱ्यांचं पुढं काय आहे हे जाणूनच आपण घेत नाही आहोत. पुढच्याचं जाणून न घेण्यामुळे ही घाई झालेली आहे.
पुढे काय असू शकते. मग आपण म्हणून पुढच्याच ऐकून घेणारा अधिकारी असणं अतिशय गरजेचं असतो. त्यामुळे पुढं काय आहे काय बघितलं नाही. पुढे बघितलं काही जणांनी, शे हैदराबाद हे शहर पाकिस्तानात आहे. काही जणांना अ आणि ब बरोबर आहेत म्हणून सांगितले. आपल्याला एकच उत्तर द्यायचं आहे, त्याच्यात दोन द्यायचे नाहीत. काही जण मला व्हॉट्सअपवर सांगितलेत आणि व्हॉट्सअपवर ही उत्तरे नाही आहे आपल्याला. व्हॉट्सअपचे अनेक ग्रुप आहेत माझे, कोणत्या कोणत्या ग्रुपमध्ये तुम्ही उत्तर देणार आहात, लक्षात आलं? लक्षात आलं? तर दुसरा प्रश्न आहे की हैदराबाद हे शहर भारत आणि पाकिस्तानमध्ये आहे. काही जण तिसरा बरोबर आहे म्हटलं, दोन्हीमध्ये आहे म्हणून ते अ दिलं. हे उत्तर बरोबर आहे, नाही असं नाही, हे तिन्ही उत्तर तुमचे बरोबर आहेत, पण या प्रश्नामध्ये मार्क मिळण्यासाठी ते उत्तर बरोबर नाहीत. कारण चौथा पर्याय, कारण एकच पर्याय द्यायचा असतो उत्तर देताना, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. कोणताही एक उत्तर बरोबर आहे हे द्यावं चालत नाही, तर त्यातला योग्य पर्याय, अधिक योग्य पर्याय आणि त्या प्रश्नाचं विधान कोणतं बरोबर, करेक्ट अधिक वरील सर्व विधानं बरोबर आहे हे बरोबर आहे. याचं उत्तर वरील सर्व विधानं विधानं बरोबर आहेत हे उत्तर आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर डी ड हे उत्तर आहे. आणि या प्रश्नांचे उत्तर ज्यांनी दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची नावं मी या विजेत्यांची नावं सांगणार आहे. त्याच्या अगोदर आपण दुसरे काही प्रश्न विचारले होते त्याचे उत्तर देणार आहोत. त्यामध्ये आपण रात्री प्रश्न विचारले होते ते म्हणजे राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रगीत या संदर्भातील, या संदर्भामध्ये प्रश्न एक होता की कोणतं विधान बरोबर आहे, त्यातलं योग्य विधान या अनुषंगानं. तर राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत हे दोन्ही एकच आहेत हा एक पर्याय होता. हे तर याचं उत्तर हे पहिलं नाही आहे, राष्ट्रगीत वेगळं आहे, राष्ट्रगीत राष्ट्रीय गीत वेगळं आहे. लक्षात आलं. दुसरं, दोन्ही गीत स्वतंत्र आहेत हे विधान त्याचं बरोबर आहे. पण त्याच्या पुढचं काय, दोन्ही गीताचा लेखक एकच आहे का? नाही, त्यामुळे हे रॉंग आहे. वरील तिन्ही विधाने चूक आहेत, ती वरील तीन विधाने चूक नाहीत, कारण दुसरं विधान बरोबर आहे. दोन्ही गीतं स्वतंत्र आहेत, वेगवेगळ्या व्यक्तीने लिहिलेले आहेत, वेगवेगळ्या व्यक्तीने लिहिलेले आहेत आणि ती वेगवेगळी आहेत. एक राष्ट्रगीत आहे, एक राष्ट्रीय गीत आहे. हे आपण समजून घ्याय घेणं अतिशय गरजेचं होतं, कारण राष्ट्रगीताचा लेखक आणि राष्ट्रीय गीताचा लेखक वेगवेगळा आहे. आपण समजून घेणं अतिशय गरजेचं होतं, ते आपण घेतलेलं नाही. कारण राष्ट्रगीत कोणी लिहिलेलं आहे? राष्ट्रगीत हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. राष्ट्रगीत हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले आहे. जन गण मन हे राष्ट्रगीत आहे. आणि राष्ट्रीय गीत काय? वंदे मातरम.
हे काय आहे? राष्ट्रीय गीत आहे, ते बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेलं आहे. ह्या दोन्हीमधला हा जो फरक होता ते आपण समजून घेणं अतिशय गरजेचं होतं, पण तिथं थोडंसं घाई झालेली आहे. तर आता आपण आता दुसरं दुसरे काही छोटे ते सोपे प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नाचे उत्तर मी सांगतो. भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा कुणी लिहिली? तर पैदी मर्री व्यंकट सुब्बाराव सुब्बाराव यांनी लिहिलेली आहे भारत माझा देश आहे प्रतिज्ञा. बऱ्याचदा ह्या प्रतिज्ञा कोणी लिहिले, कारण त्या प्रतिज्ञेच्या खाली नावच टाकलं जात नाही. खरं तरी नाव टाकायला पाहिजे, नाव टाकलं पाहिजे, राष्ट्रगीताच्या नावाखाली टाकलं पाहिजे, राष्ट्रीय गीताच्या खाली नाव पडलं पाहिजे. कुठं स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड च्या विद्यापीठ गीते फमू शिंदे यांनी लिहिलेलं आहे, पण काही पुस्तकाच्या वेळी पुस्तकाच्या पाठीमागे कवर आहे, काही ठिकाणी फमू शिंदेचं नाव लिहिलेलं नाही, काही ठिकाणी लिहिलेलं आहे. मी ही चूक त्या निदर्शनास आणून दिलेली होती. असं तर मराठी भाषेचे शिवाजी कुणाला म्हटले जाते? तर त्याचं उत्तर आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर. पुढे कुळवाडी भूषण हा पोवाडा कुणी लिहिला? तर त्याचं उत्तर आहे महात्मा फुले. तर या चार प्रश्नांचे उत्तर ज्यांनी बरोबर दिलेले आहेत त्या विजेत्याचे नाव आहे, पहिला विजेता आहे प्राचार्य संतोष अमनवाड, त्यांचं अभिनंदन संतोष अमनवाड यांचं. दुसरं आहे कल्याणी देशमुख यांचं देखील अभिनंदन. आणि काही जणांचा एक दुसऱ्यांचंही उत्तर दिलेलं आहे, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये जे नाव टाकायला पाहिजे होतं ते त्यांनी त्याचं नाव तिथं टाकलेलं नसल्यामुळं त्यांचं उत्तर आपल्याला देता आलं नाही आणि या टाईमच्या आत त्यांना उत्तर देणं अपेक्षित होतं, तेही गरजेचं आहे. आता यानंतर जे उत्तर देतील त्याचे काही तिथं मी फक्त राईट सांगेल. तर या संतोष अमनवाड आणि कल्याणी देशमुख यांचं अभिनंदन, तुमचं कौतुक. तर आता दुसरं या या चारी प्रश्नाचा आणि पहिलं सकाळी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर, चकवा देणारा जो प्रश्न होता त्याचं उत्तर जे ड आहे पर्याय, त्याचं उत्तर योग्य देणाऱ्यांची नावं, विजेत्यांची नावं सांगतो. मयुरी भाले, अभिनंदन मयुरी भाले. संजय पवार सर, आपलंही मनापासून अभिनंदन. याही उत्तरामध्ये प्राचार्य संतोष आमनवाड सर आहेत, त्यांचंही अभिनंदन सर. आणि हे राठोड अविनाश आणि वर्षा खोजुर्वेकर राठोड अविनाश आणि वर्षा खोजुवेकर यांनी खरं तर हे व्हॉट्सअपवर उत्तर दिलेलं आहे, तर त्यांना मी सांगितलं होतं, पण आता यानंतर आता यावेळी एवढे वेळेस आपण त्यांना कदाचित समजलं नसेल म्हणून, पण त्यांनी यूट्यूबवर लिहायला पाहिजे होतं, कारण कोणत्या व्हॉट्सअपवर बघणं शक्य नाही आहे. तर म्हणून त्याच ठिकाणी मी चेक करत असतो यूट्यूबवर कोणी कोणी उत्तरं दिले. तर यानंतर आपलं सर्वांना विनंती आहे की आपलं नाव नाव लिहा की उत्तर दिल्यानंतर त्याच्याखाली काय त्याच्यात लाज नाही. आणि राठोड अविनाश आणि वर्षा खोजुर्वेकर यांचे अभिनंदन. मित्रो, आता आपल्याला यानंतरचा जी प्रश्नमंजुषा, आजचे प्रश्न जे देणार आहोत ते त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच संध्याकाळी सांगितले जाणार आहेत. कारण काही जणांचं म्हणणं आहे की सर सकाळी लय वेळ होते, त्या दिवशीच्या प्रश्नाची उत्तरं त्या दिवशी सांगा. परंतु आजच्या सकाळच्या प्रश्नांची उत्तरं मी आता सांगेल, संध्याकाळी सांगेल आज विचारलेल्या, पण उद्या जे प्रश्न आपण विचारणार आहोत तर त्या प्रश्नांची संध्याकाळी उत्तराची मात्र सकाळी देणार आहोत. आ आज विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरासाठी मी वेगळा आज विचारले जाणारे प्रश्न जे आहेत ते यातच नको, गोंधळ नको म्हणून मी दुसरा व्हिडिओ करणार आहे थोड्याच वेळात, आणि तो व्हिडिओ ऐका आणि त्या प्रश्नांची उत्तरे द्या. धन्यवाद.